हाय हॅलो फ्रेंड्स, तर आज मी जात आहे मुंबईला शॉपिंगसाठी. तर मी कल्याण स्टेशनला आले होते, तर मी ट्रेनची वाट पाहत होते. ट्रेन एक दहा ते पंधरा मिनटात ट्रेन आली. मग आम्ही ट्रेनमध्ये बसलो. तिथून मग आम्ही उतरलो दादरला. दादरला मी आले होते शॉपिंगसाठी. अगदी दादरच्या दादर स्टेशनच्या बाजूलाच खूप मोठं असं मार्केट आहे. तिथे आपण खूप सारी अशी शॉपिंग करू शकतो. ज्वेलरी म्हणा किंवा कपडे, लहानांचे, मोठ्यांचे, नवरीचे असे सगळे व्हरायटीज आहेत. आणि ते आपण लोकल नाही, खूप साऱ्या अशा ब्रँडेड खूप साऱ्या मी अशा वस्तू घेतल्या. तिथे मी व्हिडिओ शूट करू शकले नाही. त्याच्यानंतर मग मुलं बोर व्हायले होते आणि त्यामुळे त्यांना कबूतरखान्याला घेऊन आले. तिथे खूप सारे कबूतर असतात. ते थोडं त्यांना खायला काही टाकायचे मुलांना, ते खूप सारे असे आकाशात उडायचे, त्यामुळे मुलांना खूप छान वाटायचं. त्याच्यानंतर रिटर्न आम्ही आलोत स्टेशनला आणि तिथून सायनला जायचं होतं. सायनला ह्याच्यासाठी जायचं होतं कारण मला पर्स घ्यायची होती लेझरची. सा सायनला धारावी हे पर्ससाठी खूप प्रसिद्ध आहे. तिथं प्युअर लेचं लेझरच्या पर्स भेटतात. हीच पर्स घेतली मी तिथे. ही मला बाहेर सहा हजाराला सांगत होते, पण तिथे फक्त मला दोन हजाराला भेटली आणि खूप क्वालिटी पण छान आहे, प्युअर लेझर आहे. त्याच्यानंतर आम्ही गेलो कल्याणला. आम्हाला खूप सारी भूक अशी लागली होती, त्यामुळे आम्ही हॉटेलमध्ये उत थांबलोत आणि जेवण वगैरे केलं सगळ्यांनी आणि त्याच्यानंतर घरी गेलो. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि हो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. Bye, thank you.